नवापूर बी एड महाविद्यालयात स्वच्छता ही सेवा अभियान अंतर्गत स्वच्छता मोहीम तसेच जनजागृती रॅलीचे आयोजन. नवापूर येथील आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था संचालित श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत महाविद्यालय परिसर स्वच्छता अभियान तसेच जनजागृती रॅलीचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. यामध्ये स्वच्छता रॅलीचे आयोजन संपूर्ण शहरातून काढले होते. या रॅलीत जनजागृतीपर घोषणा देत विद्यार्थ्यांनी सामाजिक परिसरात स्वच्छतेचे महत्त्व पटवून कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम स्वच्छता मोहीम हाती घेऊन सर्व विद्यालय परिसर स्वच्छ करण्यात आले. या मोहिमेची सुरुवात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर गौरी पाटील, डॉ प्राध्यापक फिलिप गावित यांचे हस्ते करण्यात आले. सर्व विद्यार्थी स्वयंसेवकांनी स्वच्छतेच्या घोषणा देत स्वच्छता मोहीम संपन्न केली. सदर कार्यक्रमाचा समारोप महाविद्यालयीन परिसरात रॅली संपल्यावर स्वच्छतेची शपथ सर्व स्वयंसेवक विद्यार्थ्यांना देऊन करण्यात आली. या प्रसंगी महाविद्यालय परिसरातील गवत, प्लास्टिक तसेच कचरा काढून सर्व महाविद्यालय परिसर स्वच्छ करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, सहाय्यक अधिकारी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर किशोर सोनवणे, महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर मंदा मोरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विजय वेताळ, वकार शेख, मुरलीधर देसाई, कविता वसावे तसेच चौसष्ट स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सर्व नवापूर शहरात कौतुक होत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.